मी तर म्हणतो की उद्या जर दाऊद इब्राहिम मुंबईत आला आणि यांच्या पक्षात प्रवेश केला तर त्याला घेतील ते. आम्ही जे वारंवार सांगतोय की विधान भवनामध्ये एका आमदाराची त्यांना हत्याच करायची, तुम्ही जी भरती केली गुन्हेगारांनी, त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष हे गुन्हेगारांचं सगळ्यात मोठं आश्रयस्थान झाले. ही अख्खी मुंबई तुम्ही गौतम अदानी एका उद्योगपतीच्या हातात देताय. भाजपचाच बाप मुंबईत होणार आहे. कोणाचा बाप पाहिजे ही ही नाटकी भाषा करू नका. महाराष्ट्र आणि मराठी बरं का, ही नाट्य पंढरी आहे. सरकार माजलंय, सत्ताधारी माजले. मुख्यमंत्र्यांनी थोडंसं चुकीचं विश्लेषण केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी आपल्या पक्षात गुंडांची भरती करायची थांबवली सत्ताधारी पक्षात, की आपोआप हा माज उतरेल. त्यांनी जी रिक्रुटमेंट आहे, क्रिमिनल रिक्रुटमेंट किंवा पॉलिटिकल क्रिमिनल रिक्रुटमेंट, राजकीय गुन्हेगारांची खोगीर भरती ही थांबवली की हा माज आपोआप उतरेल ना. त्यासाठी त्यांना कायद्याची गरजच नाहीये की कायदा करा, कमिटी स्थापन करा. त्यांनी त्यांच्या पक्षामध्ये एक जी आर काढायचा, त्यांच्या कारण सरकार असल्यामुळे एक जी आर त्यांना सरकार पक्षात काढावा लागेल की यापुढे आमच्या पक्षामध्ये कोणत्याही गुन्हेगाराला प्रवेश मिळणार नाही, यापुढे कोणत्याही गुन्हेगाराला राजकीय संरक्षण दिलं जाणार नाही, यापुढे इतर पक्षातल्या कोणत्याही गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये टाकून धुवून आम्ही आमच्या पक्षामध्ये सुकत वाळत टाकणार नाही. बरं, हे जर त्यांनी एकदा जाहीर केलं की या ज्या घटना घडल्या काल विधिमंडळाच्या आवारामध्ये त्या कधीच घडणार नाही, याला सर्वस्वी जबाबदार महाराष्ट्राच्या संस्कृतीचं जे अधपतन सध्या सुरू आहे त्याला भारतीय जनता पक्षाची धोरणं कारणीभूत आहे. बरं, मी तर म्हणतो की उद्या जर दाऊद इब्राहिम मुंबईत आला आणि यांच्या पक्षात प्रवेश केला तर त्याला घेतील ते. ते म्हणतील इतक्या वर्ष हा भारतात नाहीये, त्याच्यावर नवीन गुन्हाच नाहीये. आणि मग त्याच्यावरचे गुन्हे जसं नाशिकला मागे घेतले, नाशिकला जसे पक्षात प्रवेश करायचा आहे म्हणून गुन्हे संबंधित व्यक्तींवरचे गुन्हे मागे घेतले, तसे दाऊद, छोटा शकील, टायगर मेमन यांच्यावरचे गुन्हे मागे घेतले जातील आणि त्यांना पक्षात प्रवेश दिला जाईल. कारण त्यांना आमच्यासारख्या विरोधकांना संपवायचं आहे आणि ते कायदेशीर मार्गाने किंवा लोकशाही मार्गाने नाही, तर अशा प्रकारे बळाचा, शस्त्राचा वापर करून. आम्ही जे वारंवार सांगतोय की विधान भवनामध्ये एका आमदाराची त्यांना हत्याच करायची होती, मारायचं होतं त्यांना.
मकोकाचे आरोपी आतमध्ये आले हो, मकोकाचे आरोपी, खून प्रकरणातले आरोपी विधिमंडळाच्या प्रत्यक्ष सभागृहाच्या दारात उभे राहून मारामारी करतात आणि ते सगळे संबंधित कोणाचे आहेत तर तुमच्या आमदाराच्या. तुमच्या आमदाराची एवढी हिंमत कशी वाढते? त्याच्यावर सुद्धा अशाच प्रकारचे खटले आहेत. तुम्ही जी भरती केली गुन्हेगारांची, त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष हे गुन्हेगारांचं सगळ्यात मोठं आश्रयस्थान झालेलं आहे. गुन्हा करायचा, त्यांच्या पक्षात जायचं, आमदार नगरसेवक खासदार व्हायचं, मंत्री व्हायचं किंवा संरक्षण घ्यायचं, ही या राज्याची स्थिती आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या तुम्ही कोणत्या गप्पा करताय? काल ते आपल्या भाषणात म्हणाले की मुंबई ही मराठी माणसाचीच कशी? माझ्यापुढे प्रश्न आला जेव्हा मी वाचलं ऐकलं की मुंबईवर मराठी माणसाचाच हक्क आहे, कशी, हे त्याने एकदा महाराष्ट्राला समजून सांगायला पाहिजे. तुम्ही ज्या पद्धतीनं मराठी भाषेवर हिंदी सक्ती लादताय आणि त्रिभाषा सूत्राचा त्रिवार गजर करताय, अशा पद्धतीनं मुंबई मराठी माणसाची होईल. ही अख्खी मुंबई तुम्ही गौतम अदानी एका उद्योगपतीच्या हातात देताय. अख्खी मुंबई जवळजवळ सातबारा हा तुम्ही तुमच्या लाडक्या उद्योगपतीच्या म्हणजे गुजरातच्या एका उद्योगपतीच्या हातात देताय. यामुळे मुंबई मराठी माणसाची होईल. मुंबईचं वीज वितरण आणि वीज बिलाचं कलेक्शन हे सुद्धा गुजरातच्या व्यापाऱ्यांना तुम्ही दिलेलं आहे, त्याच्यामुळे मुंबई मराठी माणसाची होईल. मुंबईतला गिरणी कामगार तिथे कर्जत वांगणी शेलूच्या पुढे फेकला जातो आहे, त्याच्यामुळे मुंबई मराठी माणसाची होईल. मुंबईतल्या मराठी शाळा धडाधड बंद पाडल्या जात आहेत, त्याच्यामुळे मुंबई मराठी होईल. मुंबईमध्ये मराठी माणसाची घर घ्यायची ताकद तुम्ही ठेवली नाही. सगळे हे लोढा बिडा तुमच्या पक्षाचे सगळे जे आहेत त्यांच्या ताब्यात सगळ्या जमिनी गेल्या, त्याच्यामुळे मुंबई मराठी माणसाची होईल. एकदा त्यांनी शांतपणे गिरगाव चौपाटीवरती सगळ्या मराठी माणसांना बोलून सांगावं की या या गोष्टीमुळे मुंबईवरती मराठी माणसाचा हक्क आहे, तर तुम्ही शांत राहा. हा, हे जे महाराष्ट्राच्या बाहेरून डुबे दुबे झुबे हे महाराष्ट्राला आव्हान देत आहेत आणि तुम्ही गप्प बसलाय, त्याच्यामुळे मुंबई मराठी माणसाची होईल. सांगा ना, हे विधिमंडळाच्या मंचावर मराठी माणसाला फसवण्याचे धंदे बंद करा फडणवीस साहेब, बंद करा.
नाही, पण राऊत साहेब, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की आता महापालिका निवडणुका आलेल्या आहेत, त्यामुळे मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाईल अशा पद्धतीची भावनिक साथ घातली जाईल, पण कोणाचाही बाप असो किंवा कोणाचाही आजा असो, मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाणार नाही असं त्यांनी ठणकावून सांगितलं.
त्यांचं काही म्हणणं नाहीये. हम्म. नाही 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 भाजप भाजपचाच बाप मुंबई तोडणार आहे, भाजपचाच बाप मुंबई तोडणार आहे. कोणाचा बाप पाहिजे ही ही नाटकी भाषा करू नका. महाराष्ट्र आणि मराठी बरं का, ही नाट्य पंढरी आहे. आम्हाला नाटकं हे सगळे नटसम्राट इकडे खूप निर्माण झालेत.
नटसम्राट या महाराष्ट्रात खूप निर्माण झालेत. थिएटर बरं का, रंगमंच हा महाराष्ट्राचाच आहे. तेव्हा आम्हाला तुम्ही ना आवश्यकपूर्ण नाटकातले उतारे वाचून दाखवणं, कोणाचा बाप, कोणाचा आजा, कोणाचा पणजा. मुंबई तोडण्याचं कारस्थान हे पहिल्यापासून व्यापाऱ्यांचं आहे आणि ते व्यापारी भारतीय जनता पक्षाचे आहेत. तुम्हाला इकडून फक्त थैल्या हव्यात मुंबईतून, थैलीशाही. तुम्हाला पैसे हवे मुंबईतून, तुम्हाला संपत्ती हवी आहे मुंबईची, तुम्हाला मुंबई कंगाल करायची आहे आणि सरकार सध्याचं त्या सगळ्या गोष्टी लूटमारीला समर्थन देत आहे. राज ठाकरे यांचं हे जे आव्हान आहे हे एका दुबेला नाही, हे आव्हान भारतीय जनता पक्षाला. दुबे हा भारतीय जनता पक्षाचा पुढारी आहे, दुबे हा भारतीय जनता पक्षाचा खासदार आहे आणि या दुबेचा तीव्र शब्दात निषेध भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही नेत्यानं केल्याचं मला दिसत नाही. नाराजी वगैरे कशी व्यक्त करताय? हा, शेंबूड पुसल्यासारखा नाराजी व्यक्त केली. हा, कसली नाराजी व्यक्त करताय तुम्ही मला सांगा ना. तुम्ही मराठी मराठी बोलताय ना, एक माणूस तिकडे बसून मराठी माणसाला आव्हान देतो आहे, महाराष्ट्राला आव्हान देतो आहे, मराठी माणसाला पटकून पटकून मारण्याची भाषा करतोय आणि हे शेंदाड शिपाई राज्यकर्ते भाजपचे आणि ते कोणते मिंदे गटाचे लाचार ते मान खाली घालून बसले आहेत. त्याच्यामुळे राज ठाकरे यांनी जे आव्हान दिलेलं आहे हे फक्त त्या निशिकांत दुबेला नसून हे आव्हान त्यांनी महाराष्ट्राकडे, मुंबईकडे वक्रदृष्टी न पाहणाऱ्या भारतीय जनता पक्षाला आव्हान आहे असं मी मानतो. नाही, ठीक आहे, त्या चुकीचं काय बोलले ते, आम्ही सुद्धा त्याच मताचे आहोत आणि म्हणून तर दोन ठाकरे एकत्र आले ना या विषयावर. शंभर टक्के आम्ही एकत्र आहोत.